नवस असेल, त्याच एका नावाची मी माहिती तुम्हाला द्यायला आलेलो आहे. बघा, जसे आपली आदिवासी संस्कृती जेवढी प्राचीन आणि गौरवशालीच आहे, तेवढाच तिचा प्राचीन इतिहास आहे, तेवढाच गौरवशाली तिचा इतिहास आहे. असाच एका इतिहासापैकी आद्य क्रांतीवीर समशेरसिंग पारधी अवघ्या वयाच्या 20व्या वर्षी आपली मातृभूमी स्वातंत्र्य करण्यासाठी त्यांनी लढा दिला. आदिवासी पारधी जमात ही मूळची गुजरात येथील जमात आहे. गुजरातमध्ये द्वारकाजवळ एक वाघा नावाचे बेट होते. त्या वाघा नावाच्या बेटावर आदिवासी जमात आपल्या वस्त्या करून राहायच्या. त्या वस्त्यासोबत गायकवाड नावाचे संस्थान होते. हे गायकवाड नावाचे संस्थान इंग्रजांसोबत मिसळून या आदिवासी पारधी समाजावर अत्याचार करायचे, त्यांना छळायचे, त्यांना आपली गुलामगिरीची वागणूक द्यायचे. या गुलामगिरीची वागणूक तोडण्यासाठी एक 20 वर्षीय युवा या समाजातून उठला आणि ते या समाजाचा उद्धार केला आणि आद्य क्रांतीवीर म्हणून घडला. तो म्हणजे आमचे महान क्रांतिकारक समशेरसिंग पारधी. वेळ होती ती 1803ची. गायकवाड संस्थान चांगलेच प्रचलित होते. वाघेर या बेटावरती त्यांनी आपले संस्थान सुरू केले आणि आदिवासी जमातीवर अत्याचार सुरू केला. तेव्हा इंग्रजांचा काळ आला. इंग्रजांनीही आदिवासींच्या जमिनी लुटणं सुरू केला. इंग्रजांचा उद्देश हा आदिवासींना त्रास देणं, आदिवासींची संस्कृती निरून त्यांच्यावर आपली संस्कृती लादणं हा होता. समशेरसिंग पारधीला तो कट कळला. त्यांनी त्या कटाला त्रासून आपल्या समाज हितासाठी आणि भविष्यकालीन आपली पिढी दुरुस्त व्हावी यासाठी त्यांनी स्वतंत्र संग्राम सुरू केले. समशेरसिंग पारधी बोलायला अतिशय चाणक्य व्यक्तिमत्व. त्यांनी एक एक माणसांना गोळा करणं सुरू केलं. आपल्या समाजात त्यांनी प्रबोधन करणं सुरू केलं. गावोगावी गेले, जंगल जंगल फिरले, एक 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 पारधी बांधवांना त्यांना एकत्रित केलं आणि लढा पुकारण्यासाठी एक सैन्य गोळा केलं. बघा, इंग्रजांजवळ दोनच पेत्रे होते. एक तर आदिवासींना आपली संस्कृती लादायची, त्यांच्या जमिनी आपल्या ताब्यात घ्यायचा, आदिवासींची संस्कृतीचा ऱ्हास करायचा. समशेरसिंहांनाही कळाले की आपली संस्कृतीचा आता ऱ्हास होणार आहे, कशी काय आपली भविष्यकालीन पिढी दुरुस्त होईल. समशेरसिंहांना हे कळाले. मग त्यांनी काय केलं, गावोगावी जाऊन जंगल जंगल फिरून प्रबोधन देणं सुरू केलं. जसा एक जंगलातला एक सिंह जसा शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकलो, तसा माझा आदिवासी बांधव त्याकालीन माझा आदिवासी बांधव इंग्रजांच्या जाळ्यात अटकू लागला, धर्म परिवर्तन करू लागला, आपल्या संस्कृतीचा ऱ्हास करू लागला. जसे माझ्या समशेराला याबाबत कळाले, समशेराने सांगितले की बघा, आपण जंगलातले सिंह आहोत, या जंगलातले आपण खरे वारसदार आहोत, या जंगलाचे आपण मालक आहोत. समशेरसिंहाने गावोगावी जाऊन सांगितलं की बघा माझे आदिवासी बांधवांनो, आपण जंगलाचे सिंह आहोत. जसा हा सिंह शिकारीच्या जाळ्यात अडकतो, लाचार बनतो, तसं इंग्रजांनी आपल्यावरती धर्म परिवर्तनाचं जाळं टाकलंय, आपल्यावरती त्यांची प्रांतीय संस्कृती लादताय. आपल्याला हे नकोय, आपल्याला आपली संस्कृती जपायची आहे. समशेरसिंह बोलला की बघा, मैं इस जंगल का वारिस हूँ, मैं इस जंगल का पुश्तैनी वारिस हूँ, ये जंगल मुझसे कोई ले नहीं सकता, ये जंगल मुझसे कोई छीन नहीं सकता.
जंगल मेरी विरासत है, जंगल मेरी मालमत्ता है, जंगल मेरी पूर्वजों की देन है, इस जंगल पे मैं किसी को रहने नहीं दूंगा. अपनी धरती अपना राजचं उलगुलान लावलं आणि स्वातंत्र्य संग्राम त्यांनी पेटकावलं. जसा जंगलातला सिंह शिकाराच्या जाळ्यात अटकतो तसा माझा आदिवासी बांधव देखील अटकला आहे त्या जाळ्यात. जसा जंगलातला सिंह त्या जाळ्यात अटकल्यानंतर जंगलातल्या सिंहाला कळतं की बाबा आता माझं इथून काही वाचणं खरं नाही, माझं शिकारी शिकार करेल, मी आता गेलो माझं राम नाम सत्य. हे बघून त्या जंगलातल्या सिंहाला कळतं की आता माझं काही खरं नाही. तेव्हा त्याला एका बिळातून उंदीर येताना दिसतो. जंगलातला सिंह म्हणतो की चला उंदीराला म्हणजे मला वाचवेल. जंगलातल्या सिंहाला वाचण्याचा एक पर्याय दिसतो. जंगलाचे सिंह उंदराला विनवणी करतो की बाबा मला वाचव. उंदीर बोलतो की बाबा मी तुला वाचवेल तर मला काय भेटेल, कारण की आता देण्याशिवाय काही आपली कामं होत नाही. त्याच्यामुळं मग उंदीर बोलतो की बाबा मी तुला वाचवेल पण मला देशील काय तू? तेव्हा सिंह म्हणतो की अरे मी या जंगलाचा राजा आहे, हे जंगल माझं आहे, तुला हवं ते देतो मी, माग तुला काय हवंय, तू जे मागशील ते तुला आणून देईल, हे एका राजाचं वचन आहे. उंदीर बोलला ठीक आहे. उंदराने पहिला मिनिटाला ते जाळं कुरतडलं, दुसऱ्या मिनिटाला सिंह आझाद झाला, तिसऱ्या मिनिटाला उंदीर सिंहासमोर, राजाजी बोलले होते ना तुम्ही मागाल ते द्याल, तर आता द्या. तर राजा बोलला की बोल तुला काय हवंय, मी शब्द दिलाय, मी शब्द पाळतो. तर उंदीर बोलतो की बाबा हो मला तुझ्या कन्येशी लग्न करायचंय. बघा उंदीर मागणं मागितलं तर मागितलं काय, शिवाच्या कन्येशी लग्न करायचं. सिंह तर सिंह, सिंह बोलला ठीक आहे मी तुला शब्द दिलाय, मी माझ्या कन्येशी तुझं लग्न करून देतो. तर सिंहाने गुहेपाशी गेला. सिंहाने त्याच्या कन्येला आवाज दिला की कन्या बाहेर ये. सिंहाची कन्या वाघिणी लाडात बाहेर आली. लाडात बाहेर येताना तिचं चुकून पाऊल उंदरावरती गेला आणि उंदराच्या जागेवरती काम झालं. तर बघा हे जे उंदीर आहेत जे असे खोटे सिंह बनून जातात, ज्यांना सिंहाचा भ्रम असतो, असे या उंदरांना ठेचण्यासाठी शमशेर सिंहाने एक एक आदिवासीतला सिंह जागा केला. एक एक आदिवासीला सिंह बनवलं आणि सांगितलं की माझे आदिवासी बांधवांनो वेळ आली आपली डरकाळी फोडायची, जागे व्हा, डरकाळी फोडा, जंगल आपला मालकीचं आहे, त्याला आपल्या हातातून जाऊ नका द्या. जर पुढच्या पिढी सुरक्षित ठेवायची असतील तर जंगल आपल्या जवळच असू द्या, या इंग्रजांच्या गुलामगिरीला टाळा. बघतानी बघता आदिवासी पारधी बांधवांचा समूह एकत्र आला. बघतानी बघता आदिवासी पारधी समूहांचा पारधी समूह एकत्र आला आणि इंग्रजांविरुद्ध त्यांनी लढा पुकारला. 700 ते 800 सैनिकांची टोळी होती माझ्या समशेराकडे. पण समशेरा बुद्धीने चाणक्य. समशेराला कळालं की इंग्रजांची फौज करीबन 3-4 हजाराची, 700 ते 800 आदिवासी सैन्यांना घेऊन माझं काय होईल. समशेराला आता कळालं की आता आपलं काही खरं नाही बाबा. समशेराने विचार केला की मला आणखी सैन्याची गरज आहे. तेव्हा गायकवाड संस्थांमध्ये आपले काही स्थानिक आदिवासी तिथले त्यांच्या सैन्यात सैनिकाचे काम करायचे. त्यांच्या सैन्यात आदिवासी सैनिक काम करायचे. तर समशेराने विचार केला की मी यांचं मन परिवर्तन करतो, यांना परत आपल्याकडे वळवतो. तर समशेराने जाऊन त्यांना सांगितलं की बघा आपू आखा एक से. माझी लढाई ही आपली आदिवासी अस्तित्वाची लढाई आहे. आपल्याला एकत्र येणं अतिशय आवश्यक आहे. जसा एक सिंहाचा छावा हरवतो आणि जसा बकऱ्यांच्या समूहात जाऊन मिसळतो, सिंहाचा छावा जसा बकऱ्यांच्या छावणीत जाऊन मिसळतो, तो स्वतःला बकरी समजू लागतो, बे बे करतो, त्यांच्यात चारा चरतो, त्यांच्यात फिरतो. अचानक त्याच बकऱ्यांच्या समूहावरती एके दिवशी दुसऱ्या सिंहाचा छापा पडतो. सिंहाचा छापा पडतो, सगळ्या बकऱ्या फरार होतात, फक्त हा सिंहाचा छावा तिथं त्या छाप्यात सापडतो. दुसरा सिंह त्याला बघतो की का रे बाबा, तू इथं कसा? हा बोलतो की नाही, हा माझाच पक्ष, मी इथलाच आहे. हा बोलतो की हा माझाच पक्ष, मी इथला आहे. तर सिंह बोलतो, नाही रे, तू सिंह आहे, तू सिंह आहे, तू जागा हो, तू बकऱ्यांच्या बछड्यात बकऱ्यांच्या समूहात राहू नको, तू सिंह आहे, तुझं अस्तित्व दाखव, जंगलाचा राजा आहे रे तू, बाहेर ये, शिकार कर. सिंहाचा छावा म्हणतो की नाही, मी लहानपणापासून इथंच आहे, माझा हाच पक्ष, मी इथंच निवांत आहे. सिंहाचं डोकं फिरतं, सिंह त्याच्या कानाखाली फट दिवशी वाजवून देतो आणि त्या सिंहाचा पंजा त्या छावाच्या कानावरती बसतात, त्याच्या रक्ताची धार निघते. ती धार जेव्हा छावाच्या जिभेला लागते तेव्हा त्याला त्याचं अस्तित्व कळतं की हो, मी या जंगलाचा राजा आहे. तसा माझा समशेरा गायकवाड संस्थानांमध्ये जाऊन हर एक आदिवासी सैनिकाला आव्हान करू लागला की तुम्ही माझ्या सोबतीला या, लढा पुकारा, आदिवासींचं जंगल आदिवासींना परत मिळवून द्या. असं करता करता गायकवाड संस्थानातील सैन्य देखील आपले समशेरा सिंहासोबत मिसळले आणि इंग्रजांविरुद्ध त्यांनी लढा पुकारला. आधी समशेर सिंहाच्या सैन्यात स्त्रिया, पुरुष, बाळ, सापडेल ते हत्यार, दगड गोफन, तीर, तलवार. एकीकडे इंग्रजांच्या बंदुकीच्या गोळ्या झाडत होत्या, तर एकीकडे आपला समशेरा दगड, तीर, कमान याच्याने हमला करत होता. बघता आणि बघता इंग्रजांना कळालं की बाबा हो, आपलं काही खरं नाही, आदिवासी पेटलेत, कारण की लाल भडक आदिवासी कडक. आदिवासी आता पेटलाय, आदिवासी काही आपल्याला सोडणार नाही. इंग्रज तेथून फरार झाले आणि ओखा बेटवर आदिवासींचा परचम लहरवला आणि ओखा बेट हे आदिवासींच्या ताब्यात आले. 1858 साली ओखा बेट आदिवासी पारधी समाजाच्या ताब्यात आले. इंग्रजांना कळालं की आता आदिवासी लढाई करणं समजून गेलाय, आदिवासीला आपण समोरासमोर मारू शकत नाही, तर आदिवासीच्या पाठीत छुरा घोपू. जसं आताही हीच परिस्थिती आहे. बघा, आपल्या आदिवासी समाजात मूल तीन प्रकारचे वर्ग आहेत. पहिला वर्ग ज्याला जाणीव आहे की मी आदिवासी, मी या समाजाचं देणं घेणं लागतो, मला माझ्या समाजासाठी काही करायचं आहे, विकास करायचा आहे. दुसरा वर्ग, दुसऱ्या वर्गाला जाणीव केल्यानंतर कळतं की होय, मी आदिवासी, हा माझा समाज आहे, आपू आखा एकशे. आणि सगळ्यात घातक वर्ग म्हणजे तिसरा वर्ग, जो आदिवासी हाय बी नाही हे बी, त्याला त्याचाच वेगळा माज आहे. तिसरा वर्ग असा आहे की जर आपण बोललो की बाबा हो महागाई वाढली, तो बोलेल अच्छा, बाबा हो आश्रमशाळांना अनुदान कमी, तो बोलेल हो का. म्हणजे या वर्गाला काही घेणं देणं नाही की कुठं समाज जातोय, कुठं काय करतोय, आपलीच गाडी, आपलीच माडी, आपल्याच बायकोची गोल गोल साडी, याच्यातच तो तिसरा वर्ग अटकून पडलेला आहे. त्या काळी त्या काळी असा तिसरा वर्ग होता ज्याला समाजाशी जास्त करून घेणं देणं नव्हतं. जसं की आता आपण बोलतो की चला, आदिवासी विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करायच्या, मोर्चा करायला जातो, मोर्चा काढायचा आहे आपल्याला, तर एक विद्यार्थी बोलतो ना, ठीक आहे, मी एकटा येऊ, मी एकटा येऊन काय होणार आहे? हा, तर आपण बोलतो की बाबा तू थांब, मी दुसऱ्यांना गोळा करून आणतो. आपण जायचं, दुसऱ्यांना आणायचं, दुसरे गोळा केल्यानंतर परत त्याला बोलवायचं की बाबा चल, आपल्या पाठीशी आता खूप जण आहेत, तू पण चल. तो म्हणतो की ठीक आहे, खूप जण आहेत तर माझ्या येण्याने काय होणार आहे? हा जो तिसरा प्रवर्ग होता ना, त्या काळी समशेर सिंहाला नडला. इंग्रजांना कळाले की आदिवासी बांधव एकत्र तर आहेत, पण त्याच्यातला हा तिसरा घातक प्रवर्ग, याला आपण आपल्याकडे घेऊ. तसंच इंग्रजांनी तिसरा घातक प्रवर्ग त्यांच्याकडे केला आणि समशेर सिंहाबद्दल का कट रचला आणि समशेर सिंहांना इंग्रजांना पकडून दिले. दिनांक होता 1 एप्रिल 1858चा, ज्या दिवशी समशेर सिंहांना पकडण्यात आले आणि त्यांच्यासोबत त्यांचे सात सरदारही पकडले गेले. आदिवासी पारधी समाजाचा हा पहिला माझा क्रांतिकारी 1 एप्रिल रोजी वटवृक्षाला लटकवण्यात आला आणि चार चौकात त्याला फाशी देऊन शहीद करण्यात आलं. परंतु माझा क्रांतिकारी संपला, पण क्रांतिकाराचे विचार संपले नाही. आज देखील माझ्या क्रांतिकाराचे विचार जिवंत ठेवण्याचं काम मी करतोय. तसंच या माझ्या क्रांतिकाराबद्दल बोलावं तर अवघ्या 20व्या वर्षी त्यांनी हे स्वातंत्र्य संग्राम पेटवलं आणि अवघ्या 20व्या वर्षी शहीद झाला. लाज या गोष्टीची वाटते की माझा हा क्रांतिकारक माझ्या समाजाचा असून माझ्या आदिवासी समुदायासाठी लढणारा, ज्याच्याबद्दल जास्त कोणाला माहीत नाही. आज आपले 2025 युवा रंग स्नेह संमेलनामध्ये मला त्यांची शौर्यगाथा सांगण्यासाठी तुम्ही एक वेळ दिली, त्याच्यासाठी तुमचे सर्वांचं मनापासून धन्यवाद. जय जोहार, जय आदिवासी.